रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुल येलाची, येलाची बाई येलाची. गुंफियाला राघू मोर, राघू मोर जोडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
Hello, welcome to one more new vlog. शॉपिंगला चाललोय आणि तुम्ही पण असणार आहात आमच्या सोबत. कल्याणला जायचं आहे आपल्याला. Stay tune. सुंदर सुंदर साड्या आम्ही तुम्हाला पण दाखवेन आणि आम्ही पण बघून घेऊ. पोहोचलोय आपण सुरत टेक्सटाईल मार्केटला. इकडे जायचं आहे आपल्याला साड्यांची शॉपिंग करायला. होलसेलमध्ये साड्या, बाहेर चपला भरपूर आहेत. चला जाऊया आतमध्ये. गर्दी तर बरीच दिसतीये. आरू पण आहे सोबत, सानिका आहे, kumar आहे, गाडी पार्क करतोय. नमस्कार दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार, प्रमोद पाटील.
अच्छा, तर हे प्रमोद दादा आहेत, ते आपल्याला असिस्ट करतील. आम्हाला छान छान साड्या दाखवा.
नक्की.
ओके दादा, आपल्या शॉपचा ऍड्रेस काय आहे?
जर लोकेशन बघायला गेलं तर shop number 12, Surat textile market, Harmony Arcade, Gove Naka, हे कल्याण वेस्टमध्ये एक 15 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला अजून आढळणार आहे. तरी आपण आता तुम्हाला मी काय माझ्याकडे व्हरायटी ते तुम्हाला आता परिपूर्ण दाखवणार आहे.
चला.
आपल्याकडे 40 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे तर 40,000पर्यंत.
अरे वा, अरे वा, चला सुरुवात करूया.
तर आता आपण बघून घेऊया.
खूप मोठं दालन आहे, खूप मोठं, आणि बऱ्यापैकी माणसं आहेत. आज फ्रायडे आहे, बऱ्यापैकी गर्दी आहे. आपण बाहेर चपला बघितल्या. चला सुरुवात करूया.
तर आता आपण बघतोय काठपदरमध्ये, कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये 210 रुपयापासून बघा, तुम्ही बघू शकता 210 रुपयामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कोणाला सेल करायचा असेल, कोणाला समजा घरगुती बसल्या बिझनेस जरी करायचा असेल तरी प्रॉपर असं तुम्हाला कलर चार्ट तुम्हाला असा भेटणार आहे त्याच्यामध्ये. 210 रुपयामध्ये प्युअर कॉटनमध्ये बघू शकता. हा जो बघा ब्रॉकेटचा, जे मार्केटमधल्यापेक्षा आपल्याकडे चॅलेंज रेट भेटणार आहे. 250 मध्ये तुम्हाला ऑल इंडियामध्ये कुठंच नाही भेटणार, एवढी गॅरंटी आहे.
बर,
प्युअर ब्रॉकेट आहे, कॉन्ट्रास्टमध्ये असा पदर येणार आहे, तुम्हाला बघू शकता.
ब्रॉकेटचं आहे मटेरियल.
प्युअर ब्रॉकेट आहे, बघू शकता. आणि याच्यामध्ये कलर चार्ट बघायला गेला तर 12चा कलर चार्ट तुम्हाला येणार, पूर्ण सिल्वर मध्ये बघू शकता. ऑल ओव्हर पूर्ण भरलेला आहे. याच्यामध्ये कलर चार्ट पूर्ण अलग अलग आहे. याची जर हा रेंज वगैरे बघायला गेलात 700 750 पासून आपल्याकडे याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे.
किती सुंदर कलर आहे,
खूप छान असं काम दिलेलं आहे त्याच्यावरती.
प्युअर येल्लो कलर, आणि डिझाईन पण सुंदर आहे, क्वालिटी पण छान वाटते.
हा बघू शकता, फुल भरलेला असा पीस आहे. रेंज जर बघायला गेला तर याच्यामध्ये 900 पासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे. ही बॉर्डर ग्रे कलर मध्ये आणि कॉम्बिनेशन बघायला गेलं तर राणी कलरचं पण खूप छान असं कलर आहे.
कलर सुंदर आहे बघा हा पण.
सुंदर कलर आहे.
सॉफ्ट सिल्क बघू शकता, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, एकदम सॉफ्ट म्हणजे काय बघू शकता तुम्ही, एकदम छोटीतले छोटी कडी होणार आहे,
वाव, अंगाला एकदम सुंदर बसणार ही साडी.
खूप एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. त्याच्यामध्ये पैठणी बॉर्डरमध्ये बघू शकता, स्मॉल बुट्टीमध्ये पूर्ण एकदम स्मॉल बुट्टी आणि पदराचं काम बघू शकता तुम्ही, खूप छान असं बनवलेलं आहे बघू शकता.
हा हा हा, हे पण कॉम्बिनेशन फार सुरेख आहे. वा,
पूर्ण पिकॉक दिलेले आहेत पूर्ण त्याच्यावरती. कॉटनमध्ये बघू शकता, ट्रान्सपरंट मटेरियल आहे हा, बघू शकता फुल असं ट्रान्सपरंट मटेरियल आहे, पदर आहे तो.
ओके, हा पदर आहे.
कांजीवरम सिल्कमध्ये प्युअर असं सॉफ्ट मटेरियलमध्ये एकदम कांजीवरम सिल्क आहे बघू शकता. पाहिजे तेवढी व्हरायटी आहे आपल्याकडे, फक्त शॉपला या, नक्की व्हिजिट करा. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत फॅन्सी मटेरियलमध्ये सिफॉनमध्ये पूर्ण डायमंडचं काम दिलेलं आहे बघू शकता. फुल ऑर वर्क आहे याच्यामध्ये. तुम्ही रेंज बघायला गेला तर 650 पासून याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे. त्याच्यामध्ये कलर चार्ट पूर्ण आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारा कलर चार्ट आहे. हे बघा लहेरियामध्ये पण ते आपल्याकडे अवेलेबल आहे. पाहिजे तेवढी व्हरायटी आपल्याकडे भेटणार आहे तुम्हाला बघू शकता. शॉपला नक्की या, व्हिजिट करा. खूप छान असं डिझाईन आहे बघू शकता.
एकदम सुंदर साडी आहे.
थोडं मध्ये असं ब्रासो टाईप दिलेलं आहे आपण बघू शकता ना, त्याच्यामध्ये पूर्ण लायक्रा मटेरियल मध्ये एकदम प्रोडक्ट आपल्याकडे पूर्ण रेडी आहेत.
छान, ह्याचं काम बघा,
पूर्ण डायमंडचं काम दिलेलं आहे त्याच्यामध्ये, एक्स्ट्रा काम दिलेलं आहे. फक्त 990 रुपयापासून
काहीतरी वेगळं आहे.
990 रुपयामध्ये तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण आपल्याकडे घागरे पण भेटून जातील.
अरे वा,
कलर चार्ट भरपूर आहे आपल्याकडे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे कलर येणार आहेत.
गरम गरम.
तर मी जे बोललो होतो तुम्हाला 40 मध्ये काय काय व्हरायटी आहे बघू शकता. स्टार्टिंग 40 मध्ये विथ बघू शकता, टिकटीचं काम आहे पूर्ण, टिकले आहेत प्रत्येकावरती बघू शकता. अशा प्रकारे अलग अलग कपडा चार्ट ह्याच्यामध्ये वेगवेगळे येणार आहे. ह्याच्यामध्ये फक्त एक एवढाच एक विषय आहे की नॉन ब्लाऊज आहे, याच्यामध्ये ब्लाऊज नाहीये.
अच्छा,
हा जे आहे ते आपण क्लिअर करून सांगतो.
40 रुपये बघा.
फक्त 40 रुपयामध्ये बघू शकता. कॉटन आहे, लायक्रा आहे, त्याच्यामध्ये अलग अलग पूर्ण शिफॉन, त्याच्यामध्ये अलग अलग मटेरियल येणार आहे.
ओके,
त्याच्यामध्ये पण ब्लाऊज नाहीये, नॉन ब्लाऊज आहे बघू शकता.
हे किती रुपये?
120 रुपये फक्त. हा
120 रुपये. आणि तुम्ही याच्या मार्जिन चांगलं ठेवून कमवू शकता.
आरामात तुम्ही हा 100% घर बसल्या तुम्ही काय जे म्हणेन ते तुम्ही रेंज तुम्ही बनवू शकता. 220 रुपयामध्ये टर्की सिल्क पूर्ण एकदम बघू शकता.
छान.
कपडा वगैरे रफ अँड टफ आहे. त्याच्यामध्ये कलर डिझाईन पाहायला गेलं तर याच्यामध्ये आपण सिंगल कलर पण आपण याच्यामध्ये ऑर्डर तुम्हाला आपण अवेलेबल करून देऊ शकतो.
किती किंमत?
220 रुपये फक्त, फक्त 200 रुपयामध्ये. सेम मटेरियलमध्ये आहे, तुम्हाला कमी रेंजमध्ये पण तुम्हाला आपल्याकडे भेटून जाईल 200 रुपयामध्ये. लायक्रा मटेरियलमध्ये रेंज बघायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला 160 रुपयापासून आपल्याकडं भेटणार आहे बघू शकता. 160 रुपयामध्ये लग्नाचा बस्ता आपल्याकडे एकदम स्वस्त होऊन जाईल बघू शकता. हे बघू शकता 220 रुपयामध्ये पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये असं पूर्ण प्रिंट दिलेली आहे. शिफॉन मटेरियल,
या साड्या ज्या आपल्याकडे सर्रास बघायला मिळतात.
शिफॉन मटेरियलमध्ये 276 रुपयामध्ये आपल्याकडे हे अवेलेबल भेटणार आहे. ते बी एकदम चॅलेंज आणि गॅरंटेड रेट आहे.
बरं दादा, आता दुकानाचा ॲड्रेस तर आपण पाहिला, पण सगळ्यांना तिकडे येऊन जर घेणं पॉसिबल नसेल तर आपण ऑनलाईन सेवा देतो का?
बरोबर,
ऑनलाईन?
100% ऑनलाईन सेवा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला स्क्रीनवर तर नंबर दिला जाईल, त्याच्यावरती तुम्ही हाय आणि व्हॉट्सअपला तुम्ही पाठवू शकता आणि साड्यांचे फोटो तुम्ही पूर्ण मागू शकता. त्याच्यावरती तुमचा ॲड्रेस असेल प्रॉपर, तुमच्या ॲड्रेसवरती आपण तुम्हाला पार्सल डिस्पॅच करू शकतो. आणि मिनिमम 5000चं तुम्हाला ऑर्डर करावं लागेल.
ओके, इथे तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय, व्हॉट्सअप नंबर सेव्ह करून घ्या. तुम्हाला काही क्वेरी असेल त्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा. तुम्हाला साड्यांचे फोटोज, प्रकार, जे काही कॅटलॉग वगैरे असतील तिकडे सेंड केले जातील आणि मग तुम्ही घर बसल्या तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे, जे कलर, जे डिझाईन, जे प्रिंट, जे स्टाईल, ती तुम्ही घर बसल्या मागवू शकता.
100% 5000चं मिनिमम ऑर्डर करावं लागेल तुम्हाला.
मिनिमम 5000ची खरेदी. ओके,
आता ह्याच्यानंतर आपण बघणार आहोत नवरीसाठी काय काय व्हरायटी आपल्याकडे, घागरा असो किंवा शालू असो, ब्रॉकेटमध्ये असेल किंवा साऊथ सिल्क असेल, तर आता बघून घेऊया. तर आता बघू आपण शालू नवरीसाठी वेगवेगळं काय काय व्हरायटी आहे. हे बघू शकता शालूमध्ये अलग अलग व्हरायटी तुम्हाला आणि कमी रेंजमध्ये आपल्याकडे शालू बघा गेला तर 1250 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
सिंगल पीस मिळणार.
सिंगल पीस पण अलाउड आहे आपल्याकडे, काहीच अडचण नाही. पूर्ण शालू एकदम डार्क साईडमध्ये बघू शकता. त्याच्यानंतर बघू शकता हा कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे
हा पण रंग सुरेख दिसतो, सुंदर. ही पद्धत पुन्हा आली आहे ट्रेंड मध्ये.
लहऱ्या पॅटर्नमध्ये, थोडं वेगळं बघू शकता.
वा, हा
आता याच्यानंतर आपण ब्रॉकेट सिल्कमध्ये बघणार आहोत. पूर्ण असं वेगळं काम आहे आणि प्युअर मटेरियल याच्यामध्ये आपण यूज केलेलं आहे, बघू शकता. खूप छान असं बॉर्डरमध्ये काम दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघू शकता खाली वर्क थोडं विशेष पॉकेटमध्ये थोडं हेवी रेंजमध्ये कोणाला पाहिजे असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता.
हा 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 हे अजून थोडं हेवी आहे बघ,
हे पण नवीन मटेरियल आहे सध्या मार्केटमध्ये, वेगळं असं काम दिलेलं आहे झिरो डायमंडचं.
वेगळं आहे, हो, सुंदर आहे, झक्कास, काहीतरी युनिक.
हा, त्याच्यामध्ये असे पॅटर्न तुम्हाला अलग अलग बघायला भेटणार आहेत.
अरे
शॉपला या, व्हिजिट करा, प्रॉपर साड्या तुम्हाला अशा तुम्हाला आपल्याकडे भेटून जातील. बघू शकता खूप छान असं मटेरियल पण असं कुठं मार्केटमध्ये अवेलेबल नाही.
ज्यांना एकदम भडक नकोय, लाईट लाईट हवाय, तशी थीम करायची आहे.
व्हरायटी पाहिजे तेवढी आपल्याकडे बघायला भेटणार आहे. रेंज बघायला गेला तर भरपूर सारी अशी अलग अलग रेंज आहे आपल्याकडं. प्युअर मटेरियल आहे याच्यामध्ये, तुम्हाला ब्लाऊज पीस आणि पदर दिलेला आहे त्याच्यामध्ये, बघू शकता. प्युअरमध्ये आहे त्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण एकदम ट्रान्सपरंटमध्ये ऑर्गनच्या मटेरियलमध्ये.
मगाशी ज्या साड्या दाखवल्या त्याच्यात आणि ह्याच्यात काय डिफरन्स?
डिफरन्स हाच की रेंजमध्ये डबलचा डिफरन्स आहे आणि मेन त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये फरक पडतो. त्याच्यामध्ये भरपूर असं ते लायक्रा मटेरियल आणि हा एकदम ऑर्गनच्या मटेरियलमध्ये. साडी जर बघा गेला तर एकदम गेटअप तुम्हाला एकदम लुक ॲट दिसेल.
एकदम फॅन्सी, सुंदर.
झकास.
त्याच्यामध्ये पूर्ण डायमंड दिलेले आहेत, एकदम प्युअर ओरिजिनल जरकनचे डायमंड आहेत. आपण बाहेर बघितलं ते कमी रेंजचे आहेत, हे थोडं हेवी रेंज आहे, ब्रायडल कलेक्शन. त्याच्यामध्ये कलर आपल्याकडे बघायला गेला तर भरपूर सारे कलर आहेत, ते पण तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये आपल्याकडे अवेलेबल होणार आहे.
पार्टी वेअर साडी आहे.
पार्टीवेअर आहे, पूर्ण पार्टीवेअर. हे बघू शकता ऑर्गनच्यामध्ये खूप छान असं भरलेला असा पॅटर्न आहे, बघू शकता फॅन्सीमध्ये काची आणि मोत्याचं डायमंडचं पूर्ण त्याच्यावरती काम आहे.
कलर पण भारी आहे ह्याचा, युनिक काहीतरी.
आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा फशे पूर्ण तुम्हाला असे फ्लावर दिलेले आहेत
हे बघा, झकास.
आणि एकदम सॉफ्ट नेटमध्ये पण
अरे वा,
असं व्हाईटमध्ये कोणाला स्पेशली व्हाईटमध्ये जर पाहिजे असेल नेटमध्ये असो किंवा ते पण काची डायमंडमध्ये बघू शकता, फुल एकदम वर्क. दाखवायला गेलं तर भरपूर सारी व्हरायटी, पण असं पूर्ण आपल्याला एकदम व्लॉगमध्ये आपल्याला दाखवू शकणार नाही. तुम्ही शॉपला या, नक्की व्हिजिट करा, प्रॉपर सारी तुम्हाला व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटणार आहे. आता ह्याच्यानंतर आपण बघणार आहोत ब्रायडल कलेक्शनमध्ये घागरा, जे नवरीसाठी स्पेशली असतो.
अरे
बघू शकता त्याचं काम बघा तुम्ही, एक स्पेशल कलर चार्ट भरपूर आहे असा पूर्ण. आता कसं घागरे पूर्ण ओपन झालेले आहे ना, म्हणून तुम्हाला थोडं ते शॉर्ट वाटतात. बघू शकता अशामध्ये पूर्ण भरलेला आहे, पूर्ण घेर पण एकदम आपल्याला प्रॉपर असा पूर्ण प्रॉपर घेर येणार आहे, एकदम म्हणजे मस्त लॉंग वगैरे एकदम पूर्ण पूर्ण हा वेल्वेटमध्ये आहे.
झकास.
थोडा युनिक कलर आणि वेगळं काहीतरी आहे लहऱ्यामध्ये. हे आपले पूर्ण सॅम्पलिंग डिपार्टमेंट आहे, याच्यामध्ये पाहिजे तेवढा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. शॉपला या, तुम्हाला भरपूर सारा स्टॉक बघायला भेटणार 100%, 100%.
घागऱ्यामध्ये पण सिंगल पीस मिळू शकतो. आतापर्यंत आपण जे सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहिलं ते खाली होता खालचा फ्लोअर, आणि आता आपण आहोत फर्स्ट फ्लोअरला. तर इकडे सुद्धा तुम्ही माझ्या पाठी बघू शकता भव्य दिव्य कलेक्शन आहे, भरपूर साड्या आणि सगळ्या आहे.
खूप छान छान अशी व्हरायटी आहे, पूर्ण असं तुम्हाला बल्कमध्ये भेटणार आहे असं बघू शकता. 4-4 बंडलमध्ये किंवा एक कलरिंग चार्टमध्ये अशा प्रकारे बघू शकता. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला 4 किंवा 6 पूर्ण असं सेट येणार आहे, पूर्ण बघू शकता. पूर्ण असं बल्क येणार आहे, एकदा बघू शकता तुम्ही. कलरमध्ये डिझाईनमध्ये तुम्हाला अलग अलग व्हरायटी, रेंज अलग अलग, त्याच्यामध्ये कॅटलॉग असेल विदाउट कॅटलॉग असेल, त्याच्यामध्ये प्रत्येक रेंज इथे अवेलेबल आहे. पूर्ण एकदा दाखवू शकता कस्टमरना पूर्ण. तर बघू शकता इकडे पण भरपूर स्टॉक आहे, पाहिजे तेवढा रेंज पाहिजे तेवढा स्टॉक तुम्हाला एकदम जागेवर आपल्याकडे बघायला भेटणार आहे. बघू शकता खूप असा असंख्य स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे.
आपल्याकडे परकर वगैरे असतात, blouse piece, readymade blouse.
परकर पण भेटून जातील आपल्याकडे, blouse piece पण असेल, Readymade blouse नाही.
आता आपण आहोत थर्ड फ्लोअरवरती. इकडे पण भरपूर सारा स्टॉक आहे, म्हणजे टू मच स्टॉक आहे.
ग्लास मागवायचा नाही.
आणि मेन म्हणजे हे इकडे सगळे पार्सल्स दिसतात आपल्याला, जे आता डिस्पॅच होतील. सो असंच तुम्ही सुद्धा घर बसल्या तुम्हाला जे काही हवं आहे मागवू शकता. असेच पार्सल व्यवस्थितपणे तुमच्या घरापर्यंत पोहोचणार. खूप सारे पॅक झालेले आहेत, चालू आहे त्यांचं काम अजून. पाठीमागे आणि हे अजून तिकडे आहे बघा, हे बघा, हे बघा, संपतच नाही भरपूर.
सिंगल पीसमध्ये असो, प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला 1000, 2000, 3000 किती पण ऑर्डर असेल तुमची साड्यांची, तुमची रिक्वायरमेंट पूर्ण आपल्याकडे क्लिअर होणार आहे. बघू शकता अशा प्रकारे खूप असा स्टॉक आपल्याकडे रेडी आहे.
दादांनी आपल्याला 101 साड्या दाखवल्या, 101 लेहंगे दाखवले आणि व्हरायटी टू मच, टू मच, सुंदर सुंदर व्हरायटी. रेंज तुमच्या पसंतीची, तुमचं जे काही बजेट आहे त्याच्यानुसार तुम्ही होलसेलमध्ये घ्या, त्याच्यावर छान मार्जिन मिळवा आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. ज्या घरगुती महिला आहेत, ज्यांना सुरू करायचं आहे बिझनेस, तुम्हाला लांब कुठेही जायची गरज नाही आहे. गेल्या वेळेला आपण गेलो होतो सुरतला, तिकडे व्हिडिओ केला होता, पण महाराष्ट्रातल्या लोकांना प्रत्येक वेळेला तिकडे जायला जमेल असं नाही, म्हणून यांनी सुरत इथे आणलेलं आहे मुंबईमध्ये, कल्याणमध्ये. तर महाराष्ट्रातल्या पब्लिकने नक्की एकदा इकडे भेट द्या. 101 साड्या आहेत, आता तुम्ही बघितल्या, ॲड्रेस दादांनी सांगितलेला आहे. तुम्हाला इथे येऊन भेट देणं शक्य नसेल तर तुम्ही नक्की हा जो व्हॉट्सअप नंबर समोर दिसतोय त्याच्यावर सुद्धा कुठलीही क्वेरी विचारू शकता. बरोबर आहे दादा, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार, thank you.